पुणे काय, महाराष्ट्र काय, संपूर्ण देशाला टिळक हे आडनाव माहिती आहे. जेव्हा तुम्ही लोकांना भेटता, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जाता, त्यावेळेस लोकांचे काय प्रश्न असतात कुणाल टिळकांना?
खरं तर खूप लोकांना <laughs> सांगायचं तर कुतूहल असतं की टिळकांचा खापरपंटू किंवा टिळकांचा वंशज भेटतोय.
हं. हं, हं.
त्यामुळे पहिला प्रश्न तर तो असतो की तुम्ही टिळकांचे नक्की कसे वंशज आहात, कितवे वंशज आहात, मग मुक्ताताईंचं कोण, मुक्ताईंचा मुलगा तुम्ही, मग मुक्ताताई क बरोबर आम्ही काम केलं आहे, मुक्ताताई खूप आम्हाला सहकार्य करायच्या, असा तो स सगळा पहिला एक्सपिरियन्स असतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर जे प्रश्न आहेत प्रभागातले ते पण असतात.
हं.
त्यामध्ये पुनर्विकासाचा प्रश्न आहे, वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे आणि मला वाटतं की काही असे प्रश्न कामं आहेत जे आईच्या काळात अधुरी राहिली, कारण का आईचं निधन झाल्यानंतर का तिचं जे विजन होतं ते अधुरं राहिलं.
हं, हं.
त्यामुळे मला वाटतं की त्याच्या त्या आधारे मी लोकांसमोर जातोय. आईचं जे विजन होतं त्याचबरोबर माझं एक नवीन जे विजन आहे प्रभागासाठी त्याचा एक काय म्हणतो आपण समतोल राखून सम समतोल राखून मी लोकांसमोर एक विजन मांडतोय प्रभागाचं.
हं, हं. समन्वय घालून.
आणि मला वाटतं की युवा चेहरा असल्यामुळे आणि तसंच आमच्या पॅनलमध्ये सर्वच युवक आहेत आणि चांगला एक पॅनल आमचं डेव्हलप झालेलं आहे.
हं, हं.
पार्टीने चांगल्या प्रकारे सर्वांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की युवकांमधला जो समन्वय असतो तो खूप चांगल्या प्रकारे आमच्यामध्ये होणार आहे, होतोय आणि त्याच आधारे चांगले नवीन आयडियाज, नवीन विजन, नवीन क्रिएटिव्ह कामं आम्ही प्रभागात करू शकू.
तुम्ही आताशी उल्लेख केला की आईचं काही स्वप्न अधुरं राहिलेलं आहे आणि माझंही एक वेगळं विजन आहे. तर सुरुवातीला पहिला प्रश्न, मुक्ताताईंचे असे कुठले स्वप्न आहेत की ते अधुरे राहिले आणि ते तुम्हाला पूर्ण करायचे?
आईचे तर कसबा विधानसभाचे आमदार असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आईचं विजन होतं मतदारसंघासाठी. त्यामध्ये प्रामुख्याने मी म्हटल्याप्रमाणे की रिडेव्हलपमेंटचा विषय आहे. आमच्या इथे खूप वाडे असे आहेत जे धोकादायक म्हणून इमारती म्हणून डिक्लेअर केले गेलेले आहेत. शनिवारवाड्याच्या आजूबाजूला रिडेव्हलपमेंट होत नाही. त्यामुळे असं आहे की त्यामुळे गाड्या रस्त्यावर येतात, पार्किंग रस्त्यावर लोक करतात आणि वाहतूक कोंडी होते.
हं, हं.
त्यामुळे हे दोन जे विषय आहेत हे रिलेटेड आहेत विषय, पुनर्विकास आणि वाहतूक कोंडी, मला वाटतं हे रिलेटेड विषय आहेत.
हं, हं.
आणि तुळशीबागसारखी बाजारपेठ असल्यामुळे आणि अजूनही लक्ष्मी रोडसारखा पूर्ण व्यापाऱ्यांचा हा सर्व रस्ता असल्यामुळे वाहतूक कोंडी असते. सो मला वाटतं की या दोन विषयांवर आईनी काम करायचं ठरवलं होतं. तुळशीबागेला एक चांगल्या प्रकारे कल्चरल सेंटर मध्यवर्ती पुण्यामध्ये एक बनवायचं, त्यामध्ये अतिक्रमण विरहित तुळशीबाग एक आईचं विजन होतं.
हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर शनिवारवाडा हा त्याचं रिस्टोरेशन व्हायला पाहिजे, त्याचं पुनर्जीवन व्हायला पाहिजे असं आईचं स्वप्न होतं.
हं, हं.
आणि मला वाटतं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता, आरोग्य हे तर म्हणजे त्याला आपण म्हणतो मॅन्डेटरी आहे, मूलभूत अधिकार आहेत, मॅन्डेटरी आहेत.
मूलभूतच आहे. हं, हं.
त्याला मला वाटतं की कुठेही आम्ही कमी पडणार नाही, त्याला काही किंतु परंतु नाही स्वच्छता आणि आरोग्याला. आणि आईने तो मला का कानमंत्र दिलं होतं की स्वच्छता, आरोग्य, शिक्षण ह्याचा काही किंतु परंतु नाही.
हं.
जे आपल्याला योग्य वाटेल, जे लोकांसाठी योग्य असेल ते आपण सर्व करायला पाहिजे. म्हणून अशा विजनवर मी नक्कीच काम करीन.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.